पंढरपूरच्या राजकीय क्षेत्रातून एक मोठी बातमी समोर येते. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीमध्ये आज उमेदवारांच्या अर्ज छाननीचा दिवस आहे आणि या छाननीमध्ये प्रभाग क्रमांक सहा मधील दोन उमेदवारांचे अर्ज हे नामंजूर झालेले आहेत. माजी नगराध्यक्ष सुनील सर्वगोड तसेच सामाजिक कार्यकर्ते रवींद्र सर्वगोड यांचे अर्ज हे नामंजूर झालेले आहेत. त्यांच्यावर दाखल असलेल्या एका गुन्ह्यामध्ये शिक्षा झाल्यामुळे त्यांचा अर्ज निवडणूक अधिकाऱ्यांकडून नामंजूर करण्यात आलेला आहे. यामुळे प्रभाग क्रमांक सहा अ मधील माजी नगराध्यक्ष सुनील सर्वगोड यांच्या समर्थकांना मात्र मोठा धक्का बसलाय. मात्र सुनील सर्वगोड यांच्या मुलाचा ॲडव्होकेट कीर्तिपाल सर्वगोड यांचा अर्ज मात्र मंजूर झालाय. त्यासोबतच सामाजिक कार्यकर्ते रवींद्र सर्वगोड यांच्या वडिलांचा म्हणजेच दिवाकर सर्वगोड यांचा पूरक अर्ज देखील मंजूर झालेला आहे. त्यामुळे माजी नगराध्यक्ष सुनील सर्वगोड तसेच सामाजिक कार्यकर्ते रवींद्र सर्वगोड यांच्यासाठी काहीशी ही दिलासादायक बाब म्हणावी लागेल.